नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्राध्यापक दिलीप राठोड ना, दिलीप राठोड हे विशेषतः फक्त पत्रिका पाहून व्हॉट्सअपवर ते इथं आले, त्यांचं पण आपण मनापासून स्वागत करायला पाहिजे. इतक्या लांबून येऊन सुद्धा इथं आलेत ते या परिषदेसाठी. तर मित्रो, पहिली गोष्ट आपली OBC मध्ये ही OBC परिषद आहे. हे जे आपले महामानव आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, VP Singh आहे, VP Mandal, Annabhau Sathe, Naik साहेब, संत श्री सेवालाल महाराज यांच्या आशीर्वादाने किंवा यांच्या अथक परिश्रमाने हे आपल्याला OBCचं आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे VP Singh साहेबांचं, माजी पंतप्रधान जे आहेत, त्यांचं आपण त्रिवार अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी आपल्याला OBCचं आरक्षण दिलं. नसता आपण कुठंच नसतो. आज आपल्याला OBCचं SC ST जसं रिझर्वेशनचं आपल्याला आमदार खासदाराचे जे खासदार आमदाराचे आपल्याला रिझर्वेशन सीट मिळतात, त्याप्रमाणे OBC seat नाहीत. पण पंचायत राजमध्ये जसं जिल्हा परिषद पंचायत समितीला किंवा खालच्या लेवलला ग्रामपंचायतपर्यंत सगळे जे आपल्याला फायदे मिळतात या OBCमुळे फायदे मिळतात.
सन्मान करावा. हा भारत महान आहे, हा भारत महान आहे का तर ह्या भारताला माझ्या भीमरायाने लिहिलेलं संविधान आहे. या भारतात माझ्या भीमाचं संविधान आहे, म्हणून तर आमदार साहेब तुमचा या स्टेजवर सन्मान आहे. जास्त वेळ न घेता आजच्या या कार्यक्रमाची पार्टीच्या वतीनं जे श्रीराम जाधव साहेब आमदार साहेबांचा सन्मान करत. धन्यवाद सर. यांना 1000 रुपये बघितला जात आहे, त्यांनी त्या रकमेचा स्वीकार करावा. 1000 येत नाही, ताईला 1000 रुपये जयकुमार भाऊने आता.
7 ऑगस्ट मंडल दिन होता. मोठी लढाई झाली या देशामध्ये. VP सिंगांनी पंतप्रधान पदाला लाथ मारली आणि मंडल आयोग लागू केला. बाबासाहेबांनी 340व्या कलमाचं त्या ठिकाणी त्या कलमानुसार आयोग स्थापन करावा असं सरकारला सांगून हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावरती आणखी काही मुद्द्यांवरती तत्कालीन परराष्ट्र धोरण वगैरे कायदेमंत्रीपदाचा लात मारली, त्या पदाला राजीनामा दिला. म्हणजे ओबीसी हा जो शब्द आहे ना, हा आता कॉईनसारखा अस्तित्वात आला. ते रामभाऊ बरोबर बोलले. 90 साली ओबीसी वगैरे हा काही प्रकार नव्हता. अगदी 2002 पर्यंत मरला पल्लेने जो इथे निकाल दिला होता, सावता मंदिरात आम्ही बसून ओबीसी ओबीसी असं म्हणत होतो, हो मी ओबीसी यायला तयार नाही, किंबहुना स्वतःला ओबीसीच मानून घ्यायला तयार नाही लोक. ओबीसीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये 350 जाती आहेत. त्यांच्यापैकी 350 जणांना जर तुम्ही विचारलं तू कोण आहे, तिथं सांगेल माळी आहे, धनगर आहे, मी बंजारा आहे, मी गुरव आहे, मी वंजारी आहे, मी कासार आहे, मी सोनार आहे, मी लोहार आहे. म्हणजे जातीचा अभिमान मोठा आहे. ओबीसी असण्याचा अभिमान ज्या दिवशी निर्माण होईल, ओबीसी स्पिरिट ज्या दिवशी निर्माण होईल, त्या दिवशी मला असं वाटते की ओबीसीची कधी चळवळ सुरू होईल. आज ती नाही. मी नेहमी हे अधोरेखित करत आलेलो आहे, ही लढाई केवळ ओबीसीची नाही. OBC, SC, ST, VJT, भटके विमुक्त, ज्यांना अजूनही घर नाही, पाल आहे, त्या या पाल आता इथं पालात आहे, तर उद्या सकाळपर्यंत दुसऱ्या गावात जाऊन त्या पालात राहतात. मुस्लिम अल्पसंख्याक, या सगळ्यांची ही लढाई आहे, एकट्याची नाही, ओबीसीची नाही. आणि म्हणून राजेश भाऊ, आता आपल्याला मागणी करावी लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाची जी व्याख्या केली, जो उद्देश त्यांचा होता त्याला कोणी जर धक्का लावण्याचा प्रयत्न करत असेल तो तोडून तोडून काढण्याची जबाबदारी आता आपल्यावर आहे. केवळ ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावण्याचा नाही हा मुद्दा, लक्षात घ्या. कशासाठी बाबासाहेबांनी आरक्षण दिलं लक्षात घ्या ना. शाहू महाराजांनीच त्यांच्या संस्थानात दिलं. ते घोड्याचं उदाहरण तुम्हाला आम्हाला माहिती आहे की वीक घोड्याला कुठेतरी सशक्त करण्याचा भाग म्हणून शाहू महाराज म्हणतात की त्याला जास्त चणे खाऊ घातले पाहिजे. नेमका हाच मुद्दा बाबासाहेबांनी संविधानात आणला. 340 म्हणजे 41-42च्याही आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमचा आमच्या या देशातल्या बहुसंख्याक असलेल्या आणि ओबीसी म्हणून चेहरा नसलेल्या ओबीसींचा विचार करतात आणि सरकारला ठणकवताय की आयोग स्थापन करा. लक्षात घ्या, त्या माणसाची काय पोटतिडीक होती, काय दूरदृष्टी होती, ते खरं म्हणजे ओबीसीनी समजून घेतलं पाहिजे. या देशाचं दुर्दैव असं आहे की ओबीसी बाबासाहेबांना समजून घ्यायचा, तो समजून घेतला पाहिजे. तांड्या तांड्यावरती बंजारा समाजाच्या घरामध्ये, माळी धनगर बंजाऱ्याच्या घरामध्ये, मायक्रोस्कोपिक प्रत्येक घराच्या घरामध्ये बाबासाहेबांचे फोटो लागलेच पाहिजे. तुमचं काय मत आहे?
मी श्रीराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, जय सेवालाल बहुजन विकास पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
तर सर, आज OBC परिषद झाली, तर काय निर्णय झाला आणि कशा संदर्भात आयोजित करण्यात आले होते?
OBC परिषद याच्यासाठी इथं आयोजित करण्यात आली होती की OBC जितकेही आहेत, जाती, ज्या जाती जमाती आहेत, सगळ्यांनी एकत्र येऊन जे काही आरक्षणचं जे सध्या चालू आहे जोरात की OBCमध्ये आरक्षण आम्हाला द्यायला पाहिजे मराठ्यांना, तर हे चुकीचं आहे. हे OBCच्या ताटामधून हे देण्यात येऊ नये अशी आमची भूमिका राहणार आहे.
नाही, हां,
आणि याच्या व्यतिरिक्त त्यांनी दिलं, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पार्लमेंटमध्ये घटनादुरुस्ती करून OBCचं जे काही त्यांना मागायचं आहे 10-15% जे काही आहे ते तिथं मागावं आणि घटनादुरुस्ती करून घ्यावं जितकं पाहिजे तेवढं. याच्यामध्ये आमचा काही विरोध राहणार नाही.
याच्यामध्ये आता मुख्यमंत्री असं म्हणतात की OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, परंतु 57 लाखाच्या नोंदी सापडल्यात आणि त्या OBCमधून त्यांना आरक्षण द्यायचं, तर कसं बघता तुम्ही त्याकडे? तुमची OBCची या निमित्ताने फसवणूक नाही का?
सर्वस्वी फसवणूकच आहे OBCची, हे चुकीचं आहे. 57 लाख OBCचे सर्टिफिकेट द्यायचे आणि मागे आणि पुन्हा म्हणायचं आम्ही कसं द्यायचं, ते OBCमधून आम्ही आरक्षण देऊ, हे चुकीचं आहे. ते कधीही कोर्टामध्ये किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये टिकणारं नाही. जर OBC Maratha समाजाला OBCचं आरक्षण पाहिजे असेल OBCमध्ये, तर त्यांनी सेपरेट घटनादुरुस्ती करून, आताच मगाशीच आम्ही तिथं सांगितलं की 32 खासदार मराठ्याचे निवडून गेलेले आहेत. जरांगे साहेब एवढी जरांगे पाटील ही भाषा करतात की हे आम्ही यांना पाडणार, आमदार पाडणार, हे पाडणार, खासदार पाडणार, पण कुठं काही पडले नाही. 32 खासदार निवडून आले. यांनी सांगावं जरांगे पाटलांनी की तिथं आवाज उठवा, मोदी साहेबाकडे आवाज बुलंद करा आणि तिथं घटनादुरुस्ती करून मराठ्यांना जितकं आरक्षण पाहिजे तेवढं मिळून घ्या. याच्यामध्ये आमची काही दुमत राहणार नाही किंवा याच्यामध्ये आमच्या OBCंचा काही विरोध राहणार नाही.
OBC आरक्षणावर संकट आलेलं असताना त्याचं फारसं OBCंना गांभीर्य दिसत नाही. आता तुम्ही एक विचार करा, जर जात म्हणलं म्हणजे बंजारा असेल, माळी असेल, जात म्हटलं का सगळे एकत्र येतात, पण OBC म्हटलं का कोणी एकत्र येत नाही. तर त्यासाठी काही जनजागृती करणार आहे का?
याच्यासाठी जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून आजची जी परिषद झाली ते थोडं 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 का होईना कमी लोक आले, पण याच्यामधूनच थोड्यामधूनच आपले जनजागृती होईल आणि अशीच जनजागृती वारंवार जे अशा परिषदा घेऊन आपल्याला OBCचं प्रबोधन करावं लागेल. SC ST OBCचंच नव्हे, SC ST OBC आणि विमुक्त भटक्या जमातींचं सगळ्यांचं प्रबोधन करावं लागेल. त्यावेळेसच आपण याच्यामध्ये लढा देण्यासाठी काही सक्षम होऊ शकू आणि OBCचे प्रश्न जनमानसापर्यंत शासनापर्यंत आपण नेऊ शकू आणि शासनाकडे आपण ह्या हक्काच्या मागण्या जे काही आहेत आपल्या तर आपण पदरात पाडून घेऊ शकू.
या निमित्ताने OBC बांधवांना काय आवाहन करणार?
OBC बांधवांनी सर्वांनी सर्व जितके जे काही जाती जमाती आहेत याच्यामध्ये यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न करावा. यासाठी माझ्या पक्षाकडून जय सेवालाल बहुजन विकास पार्टीकडून प्रबोधन करण्याच्या दृष्टिकोनातून आता महाराष्ट्रामध्ये आम्हीसुद्धा आमच्या पक्षाच्या वतीनं जय सेवालाल बहुजन विकास पार्टीच्या वतीनं आणि एक राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं आम्ही जनजागृती मोर्चा म्हणून जनजागृती शांती मोर्चा आम्ही काढणार आहोत पूर्ण महाराष्ट्रभर आणि लोकांपर्यंत आम्ही हे सगळ्या गोष्टी नेणार आहोत. आणि याच्यामध्ये जनजागृती करून OBC कसा जवळ येईल किंवा OBCची सगळी मंडळी कशी जवळ येईल आणि पुढच्या विधानसभेत त्याचा आपल्याला फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.